manoj jarange patil यांची vidhansabha निवडणुकीसंदर्भात मोठी घोषणा. vidhansabha निवडणुकीच्या रणांगणात उतरून 288 जागांवर vidhansabha निवडणूक लढवणार असं मनोज जरांगे पाटील यांनी पुण्यात माध्यमांसमोर सांगितलं. तर मराठा समाजाकरता सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणीच्या मागणीसाठी येत्या 4 जूनपासून मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे सांगितले आहे. तर मनोज जरांगे पाटील समाजासाठी सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी केली नाही किंवा सरसकट कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना दिलं नाही तर विधानसभेच्या रणांगणात उतरणार असल्याची मोठी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. इतकंच नाही तर vidhansabha निवडणुकीच्या रणांगणात उतरून 288 जागांवर vidhansabha निवडणूक लढणार असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. तर मराठा समाजाकरता सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणीच्या मागणीसाठी येत्या 4 जूनपासून मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे गेल्या काही दिवसांपूर्वीच माध्यमांसमोर सांगितलं होतं. पुण्यात मनोज जरांगे पाटील हजर होते तेव्हा 2013 साली कोथरूड पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना वॉरंट बजावले होते. या प्रकरणात पुण्यात ते मनोज जरांगे पाटील कोर्टात हजर झाले होते. त्यांच्या विरोधातील वॉरंट पुण्यातील शिवाजीनगर न्यायालयाकडून रद्द करण्यात आले आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना ही मोठी घोषणा केली आहे. तर येणाऱ्या काळात पाहावं लागेल शासन सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करते की नाही, की मनोज जरांगे पाटील आंदोलन करून काय नक्की निर्णय घेतात किंवा मनोज जरांगे पाटील हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत किंवा किती उमेदवार लढवून ही इलेक्शन लढतात हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर मनोज जरांगे पाटील यांच्या या भूमिकेवर तुमचं मत नक्की कमेंट करा.